काल वाडा नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये मुख्य रस्त्यावरील अनधिकृत विक्रेत्यांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये खंडेश्वरी नाका ते परळी नाका या मुख्य रस्त्यावरील अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांवर मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या निर्देशानुसार पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत फेरीवाले, फळं व भाजी विक्रेते यांच्यावर कारवाई करून साहित्य जप्त करण्यात आले आहेत. वाडा नगरपंचायत हद्दीत बस स्थानक ते खंडेश्वर नाका या परिसरामध्ये मुख्य रस्त्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस अनेक फेरीवाले आणि बेकायदेशीर विक्रेते अनधिकृतपणे विक्री करत असल्याने रस्ता अरुंद होऊन वाहतूक कोंडी होऊन अपघात होण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली होती. याबाबत वाडा नगरपंचायतकडे अनेक तक्रारी आल्याने मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई केली आहे. मुख्य रस्त्यावर पदपथावर बसणाऱ्या, वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या, अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या सात ते आठ जणांवर ही कारवाई झाली असून रस्त्यावरील अनधिकृत बॅनर तसेच बंदी असणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करणाऱ्या दुकानदार यांच्यावर कारवाई करण्यात आली असून आठवड्यातून ही कारवाई सुरूच राहणार असल्याचे नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले.
गाडी पैसे आणले.